राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा नुकतीच सोलापूर जिल्ह्यात येऊन गेली. ही यात्रा संपूर्ण जिल्ह्यात न फिरता मोजक्याच 5 विधानसभा मतदारसंघातून फिरली आहे. त्यामुळे शरद पवार गटाची सोलापूरसाठी विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही विनिंग स्ट्राईक रेट दाखवण्याचा पक्षाचा प्रयत्न दिसून येतोय. शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही महाविकास आघाडीत आहे आणि महाविकास आघाडीचे विधानसभा निवडणुकीबाबतचे जागा वाटप अजूनही झाले नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. काँग्रेसनं विभागीय बैठकीच्या माध्यमातून मोर्चे बांधणीला प्रारंभ केलाय. एकंदरीतच विधानसभा जागा वाटपासंदर्भात सूत्र निश्चित नसताना या दोन्ही काँग्रेसनं विधानसभा निवडणुकीसंदर्भातील रणनीती आखण्यास वेग दिलाय. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं 10 जागा लढवून 8 जागा जिंकल्यात. त्याप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत मोजक्याच मतदारसंघावर लक्ष केंद्रित करून निवडणुका जिंकण्याचा निर्धार पक्षानं केल्याचं दिसून येत आहे. पक्षाची शिवस्वराज्य यात्रा ज्या मतदारसंघात जातीये त्यातून राष्ट्रवादीचे सूत्र स्पष्टपणे दिसून येत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची शिवस्वराज्य यात्रा फिरली. यात माळशिरस, मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, माढा आणि करमाळा या मतदारसंघांचा समावेश आहे. या 5 पैकी 2 मतदारसंघ वगळता शरद पवार गटाच्या उमेदवारांची नावही निश्चित झाली आहेत. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघावर शरद पवार गटानं लक्ष केंद्रित केल्याचं स्पष्ट होत आहे.